मोबाईलवर आलेल्या अनोळखी लिंकला क्लिक केल्याने कोल्हापुरातील एका वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तीला 7 लाख रुपयांचा गंडा सायबर गुन्हेगारांनी घातला. तर सातारा जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीच्या खात्यावरून 3 लाख रुपये लंपास केले आहेत. दोन्ही वेगवेगळ्या घटनांत सायबर गुन्हेगारांनी 10 लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर येत आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली नाही, मात्र 2 दिवसांत देण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार 7 लाख रुपये गेलेली संबंधित व्यक्ती वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे. त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर एक लिंक आली. यामध्ये काही माहिती असू शकते या उद्देशाने त्यांनी ती पाहण्यासाठी खुली केली. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांच्या कालावधीत त्यांच्या बँकेतील वेगवेगळ्या खात्यांतून 7 लाख रुपये गायब झाल्याचे लक्षात आले. अचानक झालेल्या प्रकारामुळे त्यांना धक्का बसला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.